संविधान निर्माते बोधिसत्व डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या ६८व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कृतिशील अभिवादन हा कार्यक्रम नांदेड या ठिकाणी रेल्वे स्टेशन या परिसरामध्ये रीतसर पद्धतीने शासनाच्या नियमावलीनुसार पार पाडला जात असतो. या कार्यक्रमामध्ये भव्य रक्तदान शिबिर व गीत पुष्पांजली कार्यक्रम मागील 16 वर्षापासून सातत्याने आपण पार पाडत असतो. यावर्षी 17वं वर्ष आहे. 17व्या वर्षामध्ये रक्तदान शिबिर हा कार्यक्रम यासाठी आपण नेहमी चालू ठेवलेला आहे. त्याचं कारण म्हणजे थॅलेसिमिया पेशंट सर्वात जास्त प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रातले थॅलेसिमिया पेशंटला मोफत आपल्याला ब्लड त्यांना देण्यात यावं याकरिता हा ब्लड डोनेशन कॅम्प इथं 6 डिसेंबरला आपण मुख्य हेतू समजून आपण आयोजित करत असतो. त्यानंतर गीत पुष्पांजली कार्यक्रम असतो सेकंड सत्रामध्ये. तो म्हणजे असा विषय आहे की सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत, सकाळी 6 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत कुमारी नालंदा सांगवीकर, त्यानंतर क्रांतिकुमार पंडित, आकांक्षा मोतेवार, सुनील लामटे, सुरेखा पाटील असे इतर अनेक कलावंत कुठल्याच प्रकारचं मानधन न स्वीकारता त्यांनी त्यांच्या वाणीतून बाबासाहेबांना गीत पुष्पांजली अर्पण करत असतात. संध्याकाळच्या सत्रामध्ये 5 ते रात्री 10 पर्यंत मुंबईवरनं चेतन कुमार चोपडे हे येऊन बाबासाहेबांना त्यांच्या वाणीतून आदरांजली अर्पण करणार आहेत. तर त्या वाणीला आपल्याला ऐकण्यासाठी आपण सर्वजण उत्सुक आहोत. बाबासाहेबांना आपल्याला कृतीच्या माध्यमातून कृतिशील अभिवादन करायचं आहे. तर सर्वांना मी एवढंच आवाहन करतो की दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत हा कार्यक्रम रेल्वे स्टेशन परिसरामध्ये होत असतो. तर आपण सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवा असं म्हणत नाही मी, अभिवादनपर आपण येऊन या अभिवादनाला आपण बहुसंख्येने उपस्थित राहून बाबासाहेबांना कृतिशील अभिवादन करावं असं नमूद करतो आणि धन्यवाद.